क्लिअर चालू.
स्लो कर, स्लो कर.
एक नंबर.
कलर कलर
बॅक घे थोडं.
थोडं.
थोडं बॅक घे.
रिवर्ट बॅक करा. हा, 30 सेकंड करा. हा.
हा, प्ले कर.
आता एकदम नॉर्मल करा.
नॉर्मल कर स्पीड.
एकदम नॉर्मल करा.
हा.
एक वर.
हा, प्ले कर.
आणखी स्लो होईल का?
नाही होत.
नाही का?
हा, होतंय.
होतं होतं.
या घटनेची प्राथमिक माहिती घेतली असता असं लक्षात आलं की ज्यावेळेस ही घटना घडली CCTV footage बघताना त्यावेळेस बंदोबस्त कामी जे असणारे पोलीस कर्मचारी आहेत ते त्यावेळेस तिथं दिसून आले नाही. त्यामुळं जे काही बंदोबस्ताच्या कामी त्या ठिकाणी डिप्यूट केलेले होते त्यांच्यावरती पोलीस अधीक्षक यांनी कारवाई केलेली आहे आणि त्यांना निलंबित सुद्धा केलेलं आहे. त्याचप्रमाणे CCTV footage पाहून SP साहेब त्याच्याबद्दलचं सविस्तर सांगू शकतील, परंतु जनरल की 5 पथकं तयार केलेली आहेत, ॲडिशनल SP यांच्या अध्यक्षतेखाली टीम डिप्लॉय केलेले आहेत आणि बऱ्यापैकी रोडचे पण CCTV footage आत्तापर्यंत हस्तगत केलेले आहेत आणि तिथं मिळालेलं CCTV footage, बाहेरचं मिळालेलं CCTV footage, त्याचप्रमाणे फिंगरप्रिंट ॲनालिसिस, इतर अनेक बाबीमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस विभागाकडून जे काही कोण कल्प्रिट आहेत त्यांना शोधण्याची मोहीम आम्ही घेतलेली आहे. त्याच्यावरती SP स्वतः लक्ष देऊन आहे आणि आम्ही आमचे प्राथमिक अहवालसुद्धा निवडणूक आयोगाला पाठवलेले आहेत आणि SP साहेबांच्या आणि पोलीस विभागाच्या याच्यानुसार की लवकरच कल्प्रिट आपल्या
एकंदरीत कारवाई किती पोलीस अधिकाऱ्यांच्यावरती झाली काय?
नाही, तिथे जे ड्युटीला जे गैरहजर होते ASI Mane, त्यांच्यावर आम्ही निलंबनाची कारवाई केली आणि याचा पुढे तपास सुरू आहे आणि हा जो तपास आहे ते ॲडिशनल SP Jadhav साहेब जे आहेत ते मॉनिटर करतात.
किती पथकं नेमलं त्यासाठी?
त्यासाठी आमच्या आता 5 ते 6 टीम्स ज्या आहेत ते ऑलरेडी आहेत, ते शोधावर आहोत आम्ही. आम्ही रोड साईडचे जेवढेही फुटेजेस आहेत ते सगळे घेतलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे, मला विश्वास आहे की आम्ही निश्चितपणे हा जो गेलेला मुद्देमाल आहे तो लवकरात लवकर हस्तगत.